नमस्कार मंडळी, आपल्या घरामध्ये काही पारंपरिक वस्तू असतात त्या की आपण आडगळीला पाडलेल्या आहेत आणि नवीन वस्तूच्या मागे लागतो की इलेक्ट्रिक वस्तू असतील म्हणा किंवा कोणत्याही ज्या की झटपट आपल्या कामाला येतील. पण या वस्तू आपल्याला समजा लाईट गेली तर त्या वस्तू बंद पडतात, पण या अशा पारंपरिक वस्तू आपल्याला कधीही केव्हाही कुठेही कामाला येतात आणि ह्या वस्तूमध्ये केलेल्या पदार्थ खमंग होतो, टेस्टी होतो आणि थोडंसं कष्ट पडतात, पण आपल्या आजी आईपासून आलेल्या या वस्तू असतात, ह्या आपण जतन केल्या पाहिजेत. अशा माझ्याकडे खलबत्ते आहेत, दोन जाते आहेत, रवलेला एक उकळ आहे. म्हणजे अशा वस्तू आपल्या घरामध्ये असायला हव्यात ज्या की आपल्या आजी आईपासून आलेल्या असतात आणि त्या आपण अशाच जतन करून ठेवल्या तर आपल्या घराची शोभाही वाढते, पुढच्या पिढीलाही या गोष्टी कामाला येतात, कळतात आणि त्या उपयोगात आणल्या गेल्या तर त्या एक छानपैकी त्याचा आपण वापर करू शकतो. आता ह्या वस्तू दगडी वस्तू, लाकडी वस्तू किंवा मातीच्या वस्तू याच्यामध्ये पदार्थ केलेले एकतर टेस्टी होतात आणि घरामध्ये असल्यामुळे घर भरल्यासारखं वाटतं. आता या वस्तू आणल्यानंतर याची काळजी कशी घ्यायची, वापरण्यात कसं योग्य करायचं ते आज आपण पाहूयात. आता इथं आपल्याला कोणत्या दगडापासून बनलेला खलबत्ता, जातं म्हणा किंवा पाटावरवंटा घ्यायचा आहे हे आपण बघूयात. आता हे माझं पाषाणाचं बनलेलं खलबत्ता आहे, जातं पण आहे माझ्याकडं, वरवंटा, पाटा सगळं मी या पाषाण दगडापासून बनलेलं घेतलेलं आहे, जे की मार्केटमध्ये कुरुंद दगड म्हणजे लाल दगडाचा मिळतो. त्याचं शेवटपर्यंत रुळा तरी खडे पडतात, खर पडते त्याची, पण याचं जर आपण छान वापर करण्यात आलं तर याचं पडत नाही, हा मजबूत असतो. पडला पायी काही त्याच्यावर जड वस्तू पडली तरी फुटत नाही. पण जे दुसरा लाल दगड असतो तो नाजूक असतो आणि त्याची खर सारखी निघते कितीही रुळा. आता तुम्हाला नवीन खलबत्त्याची खरेदी करायची असेल तर घेतानाच असा मीडियम साईजचा घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला वाटता पण येतात खोबरं, कांदा काही किंवा छोट्या वस्तू कुटता येतात. पण छोटा खलबत्ता घेतला तर त्याच्यात फक्त वेलची असे कुटता येतात, पण याच्यामध्ये तुम्ही छान ठेचा काही मोठ्या वस्तू पण बारीक करू शकता, पाटावरवंट्यासारख्या तुम्ही वाटूही शकता. अशा पद्धतीचा घ्यायचा खलबत्ता. या मग जास्त वस्तू घ्यायच्या गरज पडत नाही, एकाच खलबत्त्यामध्ये भरपूर असं काम होतं. आता काय असतं, हे नवीन दगडामध्ये खाचे असतात की जे की आपण कुटताना त्याची खर आपल्या अन्नामध्ये जाऊ शकते, त्यामुळे नवीन आणल्यानंतर तो आपल्याला अगोदर प्लेन करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचं सगळं जे ठोकलेला भाग असतो तो प्लेन केला म्हणजे आपल्याला आपल्या कुटलेल्या पदार्थामध्ये बारीक बारीक दगडाची खर जात नाही. मग त्यासाठी काय करायचं, असे तांदूळ घ्यायचे. जर खूप काळा असेल तर तुम्ही साबणाने अगोदर घासून घेऊ शकता, पण नसेल असं काळा, काही काही दगडं स्वच्छ असतात, काही काही काळे असतात, पण माझा स्वच्छ आहे त्यामुळे मी फक्त अगोदर तांदूळ घेतलेले आहेत, ते पण न भिजलेले. त्याची बारीक अगोदर पावडर करायची, म्हणजे काय होतं, ती जे खाच्यामधले दगडं असतात ते पण त्यानं बारीक प्लेन होतात, कुटले जातात. आणि त्याच्यात हळद टाकायची, वाटल्यास तुम्ही लिंबूही टाका, लिंबानंही छान स्वच्छ होतो. आता मी हळद आणि तांदूळ हे असंच बारीक करून घेतलं आहे, थोडं थोडं पाणी टाकून पेस्ट करायची, म्हणजे छान रुळला जातो. याच्या कोणतंही धान्य घ्या तुम्ही, गहू, ज्वारी, आणि असं कुटा अगोदर, म्हणजे सगळं त्याची खर निघून जाते. आणि मग थोडं थोडं पाणी टाकत त्याच्यातच आपल्याला पेस्ट बनवायची, एक वाटायचं आहे असंच या खलबत्त्यामध्ये. बघा तुम्ही इथं पाट्याचं पण हे काम करतं, कुटायचंही काम करतं. अशा पद्धतीचा खलबत्ता आणायचा. आता हे मी पाट्यावर वाटल्यासारखं वाटून घेणार आहे. त्याच्यामध्येच तांदूळ, म्हणजे आपला दगड प्लेन असा होतो, स्वच्छ होतो आणि तांदूळ आणि हळदीनंही छान निर्जंतुक होतं, स्वच्छ होतं तांदळानं पण. आणि तुम्ही इतर गहू ज्वारी कोणतंही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं हे असं पेस्ट तयार करून घेतल्यामुळे सगळं त्या खलबत्त्याची खर निघून जाते, प्लेन होतो, वापरण्यास लगेच तयार होतो, जास्त काही करत बसायची गरज पडत नाही. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये तांदूळ बारीक केले, पावडर घ्यायची नाही किंवा भिजलेले तांदूळही घ्यायचे नाहीत, असेच कच्चे तांदूळ घ्यायचे. म्हणजे काय होतं, बारीक करताना त्याच्यातले जे दगड असतात कार ते पण बारीक होतात, त्यामुळं ते आपला खलबत्ता प्लेन व्हायला मदत होतो. आणि ह्या तांदळाच्या पेस्टनं हळदीनं छान सगळीकडून असं घासून घ्यायचं आहे हातानंच आणि सगळा त्या बत्ता पण खलबत्ता असं सगळं दोन्ही पण घासून घ्यायचं. त्याच्यामुळे याच्यातले सगळे खर बारीक बारीक चिरा असतात त्या पण स्वच्छ होतात. सगळं 15-1 मिनटं असं घासत बसायचं, म्हणजे छान असा आपला दगड स्वच्छ होतो. आणि भरपूर असं पाण्यानं परत धुवायचं आहे ते, पण होता होईल तितकं तुम्ही हे असं तांदळानं घासून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे घासणी असेल तर त्यानेही घासणीची मदत घेऊन करू शकता. आता इथं माझा खलबत्ता थोडासा स्वच्छ आहे, कारण मी पाषाण प्युअर पाषाणाचा आहे, त्याच्यामुळे जास्त काळा नाही आहे हा. काही काही दगड काळे असतात, त्याला काळं पाणी भरपूर निघतं, पण ते असेल तर तुम्ही साबणाचा, भांडे घासायच्या साबणाचा वापर इथं करू शकता. आणि हे असं छान स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं स्वच्छ काळं पाणी जोपर्यंत निघतंय तोपर्यंत हा दगड धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर तो छान वाळवायचा किंवा पुसून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही खोबरं शेंगदाणे बारीक करूनही हा तेलकट करू शकता किंवा नुसतं तेल लावूनही याला तुम्ही तेलकट केलं म्हणजे तेल थोडंसं पाजलं म्हणजे तो छान रुळला जातो. आणि थोडंसं 1-2 दिवस असंच खोबरं शेंगदाणे थोडं थोडं जे खराब झालेलं असतं ते कुटून घ्यायचं आणि त्याचा वापर भाजीत कशात करायचा नाही. 1-2 दिवस असं काही पदार्थ कुटून घ्यायचे आणि ते वापरायचे नाहीत आणि छान असा आपला खलबत्ता तयार होतो. आता इथं मी फक्त तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला दुसरं काही कुटायचं असेल तर तुम्ही कुटू शकता. त्याच्यामध्ये एखादे कोथिंबिरीच्या काड्या कुटायच्या आणि त्या टाकून द्यायच्या, असंही करून हा रुळवू शकता, पण काही गरज नाही. एवढं केलं तरी भरपूर होतं ह्या अशा दगडी वस्तूंना स्वच्छ करणे. अशा पद्धतीने नक्की करा आणि घरामध्ये एखादा तरी ठेवा आणि मुलांना गूळ शेंगदाण्याचे लाडू चटण्या करून याच्यामध्ये द्या, खूप खमंग टेस्टी होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया तशाच छान छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.